बघा बदलापूरमध्ये जी घटना घडली गट आता लहान मुलींना पण सोडत नाही आहे एवढा वेळ लावला एफ आय आर लॉन्च करायला ते जे दोन ट्रस्टी आहेत ते अजूनही फरार आहेत त्यांना का नाही अटक होत आहे ते बी जे पीचे कार्यकर्ते आहेत त्यांना अजूनही अटक होत नाही त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो एन्काउंटर करण्यात आलं का काय हायकोर्टनी ऑलरेडी ह्यावर ताशेरे ओढलेत एक सिनियर इन्स्पेक्टर कधी अशा केसमध्ये व्हॅनमध्ये नसतो तो का होता पिस्तो लोडेड होती का लोडेड नव्हती मग मग ती लोड कशी झाली किंवा अनलॉक no. कशी झाली एवढ्या करेपर्यंत एवढ्या पोलिसांनी कसं त्याला दाबून अनेक प्रश्न निर्माण झालेत पण मूळ मुद्दा असा आहे की लहान मुलींवर चिमुकल्यांवर जो अत्याचार करणारी जी विकृत मानसिकता आपल्या समाजात पोचली आहे आणि जी पसरते आहे आणि त्याला वरती बी जे पीचे नेते सहकार्य करत आहेत त्याचं समर्थन करतायत ही आज आपल्या देशासाठी आणि आपल्या पुरोगामी महाराष्ट्रासाठी ही लाजीरवाणी गोष्ट आहे की अशा गोष्टींचं समर्थन होत आहे आणि हा महाराष्ट्र हा जिजाऊचा आहे सावित्रीबाईंचा आहे अहिल्याबाईंचा आहे ह्या देशात पहिल्या पंतप्रधान महिला आपल्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या प्रतिभाताई पाटील पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या आणि आज ह्या देशात जर असं होत असेल आणि कलकत्त्यात जे झालं ते अतिशय म्हणजे मानसिकता विकृत मानसिकतेला चालना आणि समर्थन देणारं हे बी जे पी सरकार आहे महिलांना वस्तू म्हणून दृष्टिकोन बघण्याचा जो आहे तो बी जे पी आल्यापासून जास्त वाढला